नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, जोपूळ, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. आज 28 ऑगस्ट 2024. ज्या पद्धतीने मागच्या 8 दिवसामध्ये आपल्याकडे पाऊस पडला त्या प्रमाणामध्ये जर बघितलं तर जो ज्या सिस्टमने पडला तुम्ही बघा आता गुजरातमध्ये मागच्या 24 तासामध्ये 400 ते 700 मिलीमीटर पाऊस वेगवेगळ्या भागात पडला. म्हणजे डिप्रेशनचा जे फोकस आहे तो गुजरातवर होता. तसा विचार केला तर नाशिकच्या आसपास हे बघा, डिस्प्ले बघू शकता तुम्ही की नाशिक जे आहे नाशिकच्या बऱ्याच उत्तर बाजूने गेलं तरी पण नाशिकमध्ये पूरस्थिती निर्माण झाली आहे 8 दिवसामध्ये. जे 2 डिप्रेशन गेले आपण जे व्हिडिओमध्ये सांगत होतो. सध्याची परिस्थिती जर बघितली, डिप्रेशन गुजरातच्या भुज वगैरे आणि राजस्थानच्या बॉर्डरला, पाकिस्तानच्या बॉर्डरला दिसतंय. पण होतं काय की जेव्हा हे ॲनिमेशनमध्ये बघू शकतात की तुम्ही, जेव्हा वारे चक्राकार फिरतात तेव्हा त्याची दूरदर्शनच्या चिन्हासारख्या ज्या पंखुड्या असतात ह्या फार मोठ्या क्षेत्रामध्ये म्हणजे 200 ते 400 ते 500 किलोमीटरच्या परिसरामध्ये पाऊस देत असतात. बघू शकता की नाशिकचा जो पाऊस आहे तो कमी जरी झाला, आपल्याकडे जी पूर परिस्थिती होती किंवा झड स्वरूपात सारखा चालू होता तो पाऊस कमी झाला आहे. परंतु लाईट रेन म्हणजे आपण त्याला बारीक पाऊस जो म्हणतो त्या प्रकारचा पाऊस हा नाशिक जिल्ह्यात चालू आहे. परवापासूनच पाऊस कमी झाला, पण नाशिकच्या बघू शकता तुम्ही नाशिकच्या पश्चिम भागामध्ये आजही पाऊस हा दिंडोरी तालुक्यामध्ये वगैरे सक्रिय दिसतो. पण तो पाऊस येणाऱ्या काळामध्ये हळूहळू पुढच्या म्हणजे आज दुपारनंतर किंवा उद्या देखील थोडासे स्पेल येत राहतील की जोपर्यंत हे वादळ बाजूला जात नाही. बघा आज 28 तारीख त्याचं ॲनिमेशन बघू शकता तुम्ही की कशा प्रकारे ते सरकतंय बाजूला. याची जी चक्राकार स्थिती आहे ती सरकते. त्यामुळे आज 28 तारखेला आज देखील पावसाचे चान्सेस दिसतात आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये हे बघा 29 तारखेला बऱ्याच प्रकारे ते बाजूला सरकलं आहे. म्हणजे 30 तारखेपर्यंत नाशिक जिल्ह्यामध्ये 30 तारखेचं ॲनिमेशन जर बघितलं तर ते कराचीजवळ जाऊन लुप्त झालं आहे. तर काय असतं म्हणजे अरबी समुद्रात एंटर झालं आहे 30 तारखेला बघा, त्यावेळेस मात्र आपला पाऊस हा 30 तारखेला बऱ्याच प्रमाणात तो थांबला जाईल. परंतु जो गुजरातमध्ये जबरदस्त अलर्ट आहे आज आणि त्याचा परिणाम हा दिसतोय. मात्र दुसरं एक सिस्टम ही 29 तारखेला बघा चक्राकार वारे तुम्हाला जे भुवनेश्वर जवळ दिसत आहे ते पुन्हा भारतात एंटर करून आपल्याकडे नाशिकला हे बघा ज्याप्रमाणे ते ॲनिमेशन फिरतं आहे आणि या प्रकारे ते पुन्हा एकदा नाशिककडे 1 आणि 2 तारखेला पाऊस हा परत दिसतोय या पद्धतीने. म्हणून लोकांना असं वाटलं असेल की पाऊस थांबला आहे, पण पाऊस थांबला का नाही तर सिस्टम जवळ आहे आपल्या, आणि ही सिस्टम जवळ असल्यामुळे आपल्याकडे तो पाऊस हा काही प्रकारे लाईट रेन चालूच राहणार आहे आपल्याकडे. पण 30-31 तारखेला बऱ्यापैकी तो कमी होईल. मात्र दुसरी सिस्टम जेव्हा ती फॉर्मेशन होतं त्यावेळेस मात्र आपल्याकडे पाऊस हा पुन्हा एकदा वाढत असतो, याची सर्वांनी नोंद घ्या. म्हणजे साधारणपणे ही जी सिस्टम दिसते आता तुम्हाला सध्या ही जगदलपूर, तळई, नांदेड, वाघाळा ही 29 तारखेची इमेज आहे आणि ही 29 तारखेला ही हळूहळू नाशिककडे सरकत येईल, त्यावेळेस पावसात वाढ होताना दिसते. थोडक्यात एल्निनोचा प्रभाव नष्ट झाला तरी, एल्निनोचा प्रभाव जरी नष्ट झाला तरी होतं काय की थायलंड आणि व्हिएतनाम या भागातून लो प्रेशर डेव्हलप होतात आणि ते बंगालच्या उपसागरामध्ये फॉर्मेशन होतात बघा या ठिकाणी. आणि सतत जी लो प्रेशरची शृंखला आहे ती बंगालच्या उपसागरातील भागातून भारतीय भूमीकडे चालू आहे सध्या. त्याचमुळे आपल्याकडे जो पाऊस आहे हा आपल्याकडे पाऊस येत आहे, सगळ्यांनी लक्षात घ्या. म्हणजे पाऊस थांबत का नाही तर सिस्टम एका पाठोपाठ एक येत आहे आणि फक्त इंटेन्सिटी नाशिकची कमी झाली सध्या, त्यामुळे थोडासा लाईट रेन हा आपल्याकडे 1, 2, 4 mm पाऊस होतच राहील. धन्यवाद.